विश्वास व्यक्त करताय गृह खात्यावर, मुख्यमंत्र्यांवर, मात्र कृष्णा आंधळे बेपत्ता आहेत. त्याचं पुढं काय?
ठीक आहे, एक ब्लॅक स्पॉट तो आहे, परंतु मी थोडीशी माहिती घेतली, त्याच्या कुटुंबियाकडनं माहिती घेतली, पोलीसकडनं माहिती घेतली. हा मुलगा संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता, पोलिसाची, परंतु ते पोलिसाची तयारी करता करता तो गुन्हेगार बनला आणि गुन्हेगार बनल्याच्या नंतर तो सायको म्हणतात ना, एक प्रकारचा सायको झाला. त्याला आईवडिलांचं काही घेणं देणं राहिलं नाही, कुटुंबाचं देणं घेणं राहिलं नाही. तो अशाच बऱ्याच गुन्ह्यामध्ये सतत फरार राहिलेला आहे. आत्तासुद्धा तो मला वाटतं राज्याच्या बाहेर गेला असावा, बाहेर जाऊन हळूच जिथे कुठे. आणि तो काय असा नामचीन वगैरे फार मोठा गुन्हेगार नाही, छोटे मोठे गुन्हेगारी केलेली, पण बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगे असा प्रकार आहे. ते कित्येक दिवस कोकरू बाळ आहे, ते पकडलं जाईल.
आका म्हणजेच वाल्मिक कराडने आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे, हे डायरेक्ट आता करुणा मुंडे म्हटलेले आहे. आतापर्यंत फक्त आका आका नावाने संबोधलं जायचं, आता डायरेक्ट करुणा मुंडे या नाव घेऊन बोलायला लागलेले आहे.
तुम्ही ओळखून घ्यायचं मी काय म्हणलेलो आहे ते.
त्यांनी अनेक भीती देखील व्यक्त केलेल्या आहेत, काही मागची पार्श्वभूमी देखील सांगितलेली आहे.
कोणी कोणी?
करुणा मुंडे यांनी थेट वाल्मिक कराड यांनीच गैरस्पर्श केला आहे, मारहाण केली आहे, अशा स्वरूपाचा आरोप त्या करताय. आपल्याला वाटतं अशा स्वरूपाचं घडलं असावं?
नाही, त्यांनी आरोप केलेले त्या काय खोटे थोडेच आरोप करणार आहेत. मी त्यांना खोटं ठरू शकत नाही.